ये ये, रडत रडत ये, त्यांच्या घरून रडत रडत ये. याला बटनचा खूप शौक झाला आलेला. आणि आम्ही फायनली आलो घरी. ही रांगोळी जशीची तशीच.
हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या यूट्यूब चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मंडळी आम्ही निघालो होतो बडे मम्मीच्या घरून आता वर्ध्याला जायला. तर आमची 7ची ट्रेन होती, तर त्यासाठीच आम्ही लगबगीनं निघालेलो होतो. सो व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ना मंडळी रुचूसुद्धा माझ्यासोबतच येणार होती वर्ध्याला आणि डुगूचा बड्डे झाल्यानंतर मग ती रिटर्न गावाला जाणार होती.
आता तर इकडे तिकडे ट्रॉफिकच आहे. Bye Bye करा सगळ्यांना, Bye bye bye.
So finally आम्ही पोहोचलो तर रेल्वे स्टेशनला आणि रेल्वे स्टेशनवरती पोहोचल्यानंतर माहिती पडलं की ट्रेन अर्धा तास लेट आहे म्हणून.
हा घे, चलो लिफ्ट आ गई.
त्यानंतर आम्हाला प्लॅटफॉर्म नंबर 2वरती जायचं होतं. सो काय झालं होतं ना मंडळी, इथे एक आमच्यासोबत किस्सा झाला. लिफ्ट ना 5 सेकंदासाठी बंदच पडली होती. तर असं वाटत होतं की अरे बापरे आता काय होणार म्हणून. आणि असा किस्सा कोणाकोणासोबत झालेला आहे तर कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर फायनली लिफ्ट सुरू झाली.
इकडे बघ, इकडे. चला, व्हिडिओचा चक्कर नाही, आपण निघालोच नाही ना, त्याच्यामुळे ते बंद पडली. हाय कर, हाय कर, हाय हाय असं कर. मोठी बाई गोधून. अरे त्या साईडनी कर बरं रुची.
नाही, ब्रह्मपुरी आला का? काल का आज काहीतरी येणार होता ना ब्रह्मपुरी. नाही, आजच आजच गडकरी साहेब तो मगाशी तुम्ही
किती मस्ती करते तिथे
तो त्याचा फोन होता गडकरी.
बघ, जिथं तिथं मस्ती. पा
तिकडे गेला होता आमच्या सायरीकडे काहीतरी.
टकलाले मस्तीच पाहिजे जिथं तिथे.
तर खरं आहे म्हणतात ना, लहान मुलं देवाघरची फुलं. तर लहान मुलांना कोणासोबतसुद्धा लवकरच नातं असं जोडून टाकतात, दूरच्यालाही लवकरच जवळ करून घेतात.
तर माझा डुगूसुद्धा असाच ना कोणासोबतही लवकरच असं जवळीक होऊन जातो आणि त्याचं ना प्रत्येक व्यक्तीबद्दल असा निस्वार्थी प्रेम असतो. आता त्याला तेवढं तर समजत नाही, पण म्हणजे ना तो अनोळखी ओळखीचं असं बघत नाही, सगळ्यांकडे छान राहतो आणि सगळेजण त्याचा ना खूप असं लाड करतात, कौतुक करतात आणि तो तसा वागतोसुद्धा ना. तर म्हणजे असं ना खरंच लहान मुलं प्रत्येकाच्या घरी असले ना तर तो घर कसं एकदम आनंदात आनंद रम्य होऊन जातो ना, तर ते सगळ्यांनाच माहिती आहे. खूप खूप लहान मुलांमुळे ना इतकं घरामध्ये आनंद पसरतो. सिरियसली इथे बघा किती चेंगड करतोय तो डुगू.
तर ना डुगू अजिबात एका जागेवरती राहतच नव्हता, सारखं सारखं त्यांच्याकडे जात होता, कारण तिथे ना ते लहान लहान मुलं होते त्याच्यासोबत खेळायला, त्यामुळे ना त्याला खूप मज्जा येत होती आणि मस्त असं त्यांच्यासोबत त्याचं असं एन्जॉयमेंट होत होतं. सो म्हटलं की ठीक आहे, तो आता एन्जॉय करत आहे तर. आणि हे आमच्या इकडच्याच एरियामधलेच लोक वाटले, त्यामुळे मग मी म्हटलं ठीक आहे खेळू देत, कारण मी असं कोणाजवळही त्याला जाऊ देत नाही, कारण आजकाल ट्रेनमध्ये खूप सारे असे किस्से घडतात त्यामुळे. आणि मी अगदी त्याच्या बाजूलाच होती, त्यामुळे म्हटलं की ठीक आहे माझं लक्ष आहे तर तो खेळत आहे, त्यामुळे त्याला जाऊ देत होती. आणि त्यालाही खूप बोर वाटलं असतं एकाच जागेवरती असता तर ठीक आहे सांभाळूनही घेतलं असतं, पण कसं आहे ना म्हणजे म्हणतात की आजकाल खूप असे वाईट वाईट गोष्टी घडतात आणि खूप वाईट वाईटही होत असतात ट्रेनमध्ये वगैरे. तर लोकांना पण म्हणजे ओळखणं खूप गरजेचं असते. तर हे लोकं मला चांगलेच वाटले, त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे खेळू देत. मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायलासुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर
आणि ना ते काका आणि काकू वगैरे खूप लाड करत होते डुगूचं. त्यानंतर फायनली आम्ही पोचलोत आमच्या शहरामध्ये. कुठेही जा, कुठल्याही म्हणजे जगात जा, पण आपल्या जेव्हा शहरात येतो ना तर ते एक वेगळीच खुशी असते. त्यानंतर या दादाला म्हटलं की दादा आमची बॅग थोडी खाली नेऊन द्या म्हणून, तर त्यांनी मस्त असं दादानी त्या खाली बॅग आणून दिली.
डुगा, फायनली आपण पोहोचलो आपण आपल्या गावाला.
Thank you दादा. आणि त्यानंतर आम्ही ॲटोनी निघालो घरी जायला.
वर्ध्याला.
म्हटलं घरी गेल्यानंतर स्वयंपाक बनवावा लागेल, तर रुचूला म्हटलं की जाऊ देत आपण बाहेरच बिर्याणी खाऊन घेऊया.
अभी खाएंगे बिर्याणी.
अगदी आमच्या घराच्या बाजूलाच बिर्याणी सेंटर आहे, तिथेच खाऊन घेतली.
आणि आम्ही फायनली आलो घरी. ही रांगोळी जशीची तशीच. आणि हा दार ओपन केला. अरे बापरे, माहीत नाही किती पसारा करून ठेवला आहे. तर हे बघा आमचा पसारा. हा काय पसारा करून ठेवून दिलेला आहे. कसं वाटत आहे घर, बापरे.